हाय, हॅलो, नमस्कार. तर तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज ना एकदम अशी झणझणीत मिसळ बनवणार आहे. त्यासाठी ना मी इथं मध्यम आकाराचे 2 ते 3 कांदे कट करून घेतलेले आहेत. थोडासा टोमॅटो कट करून घेतला आहे आणि अद्रक लसूण घेतलं आहे थोडंसं. तर मी कांदा ना कढईमध्ये आधी परतून घेते आणि त्यात थोडं ते अद्रक आणि लसूण होतं ते देखील टाकून घेते, जेणेकरून ते पण छानपैकी परतलं जाईल. तर आता केरळमध्ये जर आम्हाला कधी मिसळ खायचं म्हटलं ना तर अशी घरीच मटकीला मोड आणावं लागतं, कारण केरळमध्ये काय असं मोड आलेली मटकी भेटत नाही. आपल्या गावाकडं कसं कोणत्याही दुकानात, किराणा दुकानात किंवा बाजारात जरी गेलं तरी तिथं मोड आलेली मटकी मिळून जाते इझी. तसं इथं बाहेर बाहेर राज्यात असं काही भेटत नाही. त्यामुळे मग आम्हाला असं जर कधी मिसळ खावंशी वाटली तर घरीच मटकीला मोड आणावे लागतात. तर मी आधी ना कांदा असा छानपैकी परतून घेते. कांदा सुट्टा करून घेतला की लवकर कांदा परतला जातो. तर इथं कांद्याला सगळं असं सुट्टं करून घेतलंय, जेणेकरून आपला कांदा लवकर परतला जाईल. आणि मी इथे एक टोमॅटो घेतला होता, हा टोमॅटो देखील यात टाकून घेते, जेणेकरून दोन्ही पण परत जाईल व्यवस्थित. थोडंसं जर तुमच्याकडे खोबरं असेल तर खोबरं देखील घ्या, मटकीला अजून थोडीशी छान चव येते. तर अगदी अशी झटपट मिसळ बनवणार आहे मी आणि खायला पण खूप टेस्टी लागते. तर कांदा आणि टोमॅटो आता परतलं गेलं आहे, 1-2 मिनिटाच्या नंतर याचा कलर देखील चेंज झाला आहे. आता मी गॅस बंद करून घेते आणि याला ना मिक्सरला फिरवून घेते, कारण आपल्याला जी फिरवलेली नंतर गिरवी आहे ती देखील तेलात परतून घ्यायची. त्यामुळं आता मी इथं गॅस बंद करून घेतला आणि याची मिक्सरला गिरवी करून घेतली. गिरवी झाल्याच्या नंतर कढईमध्ये ना आता मी इथे तेल टाकून घेते. तेल छानपैकी गरम झाल्याच्या नंतर यात ना आपण मोहरीचा थोडासा तडका देऊन घेऊयात. त्यानंतर कांदा, टोमॅटो आणि अद्रक लसूणची जी पेस्ट होती ना ती पण यात टाकून घेऊया आणि याला पण आता परतून घेऊयात. तर इथं मी ना सगळी पेस्ट कढईमध्ये टाकून घेते तेलात. तर आता ही पेस्ट ना आपल्याला चांगलं तेल सुटेपर्यंत हिला परतून घ्यायचं आहे. तर ह्या गिरवीला आता ना मिक्स करून घेते आणि याला ना थोडंसं तेलात मध्यम गॅसवर परतून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. तर आता मी याला अधूनमधून थोडंसं मिक्स करत राहते, जेणेकरून जी गिरवी आहे ती खाली कढईला लागली जाणार नाही आणि छानपैकी परतली देखील जाईल. तर याला अधूनमधून असं थोडंसं हलवत राहिलं की गिरवी आपली खाली लागायची नाही आणि करपणारही नाही.
गिरवी छान तेल सुटेपर्यंत परतत आली की त्यात ना मसाले ॲड करायचे. तर यात ना मी मिसळ मसाला ॲड करणार आहे. तर हा मिसळ मसाला आहे. तर मी हा गावावरून येताना आणला होता. तर हा मसाला ना कोणत्याही किराणा दुकानात मिळून जाईल. आणि जर मिसळ मसाला नसेल तर तुम्ही कांदा लसूण मसाला देखील यात ॲड करू शकता. कांदा लसूण मसाला आणि लाल तिखट या दोन मसाल्यांनी पण खूप छान मटकीला टेस्ट येते. पण या मसाल्याचा जर वापर केला ना तर एकदम अशी हॉटेल रेस्टॉरंट स्टाईल मिसळ बनते आणि खरंच खूप छान लागते. अशा पद्धतीची मिसळ तुम्ही ना एकदा नक्की ट्राय करा, कारण याची चव ना काहीतरी जबरदस्त लागते. तर आता मसाला एकदम मिक्स झालेत गिरवीमध्ये, याला थोडंसं आपण परतून घेऊया. कडानी बघू शकता तुम्ही गिरवीला अगदी तेल सुटलंय. तर अजून पण थोडासा मसाला मी यात वरून ॲड करते, कारण मिसळ ना तिखटच खायला खूप छान लागते, त्यामुळं मी याच्यात अजून थोडंसं अंबारीची लाल तिखट ॲड केली आहे. आता यात थोडीशी हळद टाकून घेतली आहे. आता याला परत मिक्स करून घेऊयात. या मसाल्यांनी ना बघू शकता तुम्ही कडानी अगदी असं तेल सोडलेलं आहे, म्हणजे आपला हा मिसळचा मसाला एकदम परतून तयार झालेला आहे. आता यात ना आपण जी मोड आलेली मटकी मी शिजवून घेतली होती ती देखील यात ॲड करते. आता याला मिक्स करून घेऊयात. तर मिसळ ना अशी पातळच खायला खूप छान लागते, कारण ना मिसळमध्ये आपण शेव मिक्स करून खात असतो आणि पावासोबत, त्यामुळे ना ती थोडीशी अशी पातळच खायला छान लागते, जास्त घट्टही नाही. तर याला आता मिक्स करून घेते. आणि मिसळमध्ये जे आपण पाणी ॲड करणार आहोत ना ते थोडं कोमट करायचं, जेणेकरून जी आपली मिसळची तरी असते ना ती तशीच राहते, भाजीची तरी जात नाही. तर मी आता याला मिक्स करून घेते. तर याला ना आपण मध्यम गॅसवर छानपैकी उकळी येऊन देऊयात. आणि 2 ते 3 मिनिटांच्या नंतर बघू शकता तुम्ही भाजीला छानपैकी आता उकळी आलेली आहे. आता हलकीशी याला उकळी यायला लागली. आणि तुम्हाला जर कलर अजून मिसळला छान हवा असेल तर तुम्ही ना काश्मीरी लाल मिरचीचा जास्त वापर करू शकता, कारण ती कमी तिखट असती पण त्याला कलर खूप छान असतो. तर मी इथं ना अंबारी लाल तिखट मिरचीचा वापर केलेला आहे. तर याला पण तर्री खूप छान आलेली आहे. आणि ही मिसळ ना तुम्ही पावासोबत, चपातीसोबत, ब्रेडसोबत, कशासोबतही खाऊ शकता आणि खरंच खूप छान होते. आणि घरच्या ह्या मटकीला पण मी घरच्या घरीच मोड आणले होते, कारण इथं काय असं मटकी वगैरे भेटत नाही. आणि खरंच ही मिसळ ना खायला खूप छान झाली होती. तर ही रेसिपी ना तुम्ही नक्की एकदा ट्राय करा, अगदी झटपट होते, अगदी 5 मिनिटातच ही रेसिपी बनवून तयार होते.
तर घरच्या घरी हॉटेलसारखी अशी मस्त मिसळ इथं बनवून तयार होते. हे बघू शकता, मस्त अशी उकळी आलेली आहे आणि याला तर्री पण खूप छान आलेली आहे. मी येथे ना एका ताटामध्ये ना मिसळ मस्त काढून घेतलेली आहे. त्याच्यासोबत मस्तपैकी पाव आणि कांदा आणि थोडी कोथिंबीर कट करून घेतली आणि लिंबू देखील. तर आता ह्या मिसळवर मस्त असं फरसण ॲड करायचं. तर तुमच्याकडे जे कोणतं फरसण अवेलेबल असेल ते, मी इथं ना चाफे फरसण आहे माझ्याकडं, तर ते मस्त असं फरसण ॲड करून घेते आणि त्याच्यावर मस्त असं कांदा आणि कोथिंबीरीचं कॉम्बिनेशन. खरंच ही मिसळ ना खायला खरंच खूप टेस्टी आणि खरंच खूप छान झाली होती. तर तुम्ही पण ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा आणि चॅनलवर नवे असेल तर प्लीज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.